आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. खासदार सुप्रिया सुळे यांनी आज भोर तालुक्याच्या दौऱ्यादरम्यान मतदारांशी संवाद साधला. यावेळी पानवळ येथील एका गावातील एका आजीबाईंनी भारत वाचवा असं आवाहन करत लोकशाहीच्या रक्षणाचं महत्त्व सांगितलं. आपण मराठी आहोत, कष्ट कर पण भारत वाचवू असं सांगत त्यांनी पक्षांतर करणाऱ्या नेत्यांनाही खडे बोल सुनावले. पाहूयात.
भारत वाचवा,
भारत वाचवा.
इकडं पाहिजे हे करू नका.
हा, मी आज गेले का राहिले की नाही वडिलांबरोबर उभी?
प्रत्येकानं ते करायला पाहिजे. नोटी नाही घ्यायला पाहिजे, हा गटुळी नाही घ्यायला पाहिजे. काम करून खा पण भारत वाचवा.
हा, ताई विजयी झाल्या पाहिजे.
मी यांच्या
भारत वाचवा, भारत वाचवा,
भारत वाचवा.
भारत वाचवा.
फ्रेंडला ये ना.
नाही तर उगाच जाऊ नका.
ताईंचं रेकॉर्डिंग.
वा वा.
हा, इकडं जायचं इकडं पाहिजे हे करू नका.
हा, मी आज गेले का राहिले की नाही वडिलांबरोबर उभी?
हा, तेच म्हणते.
मला तुम्ही आशीर्वाद द्या मला.
एवढं केलं ना म्हणजे आम्ही म्हणू आमची सुप्रिया सुळे.
वा,
हा,
माझ्या माझ्या आयुष्याचं सार्थक केलं. ठेवा. वा, चल, एवढंच पाहिजे.
तेवढंच पाहिजे आपल्याला. हा, आपण कोण आहे? मराठी. आपण कोण आहे? भारत. हा, गटुळी नाही घ्यायला पाहिजे. काम करून खा पण भारत वाचव.
वा,
वा,
एक नंबर.
चांगलं बोलला.
आशीर्वाद.
Moment of the day. चलो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, भोर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.